निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीचा थाट, तिथे इंद्रायणीचा घाट. काय सांगू माऊलीचा थाट, तिथे इंद्रायणीचा घाट. थांबले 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 वारकरी पायरीला, पायरीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. काय सांगू माऊलीची ख्याती, साऱ्या जगात हो गाजती. काय सांगू माऊलीची ख्याती, साऱ्या जगात हो गाजती. टाळविण्याच्या गजरात लागले नाचायला, नाचायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. रेडामुखी वेद त्याने बोलविला, बोलविला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला, आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. भक्तांची गाठ भेट होती आळंदीला थेट, हो भक्तांची गाठ भेट होती आळंदीला थेट. ज्ञानेश्वर माऊलींना भेटायला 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 भेटायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. निघाले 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 वारकरी आळंदीला आळंदीला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला, समाधी सोहळ्याला माऊली बघायला. धन्यवाद.